हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. अन्नपूर्णा जयंती ही हिंदू धर्मामध्ये आई अन्नपूर्णा यांना समर्पित असते. दरवर्षी अन्नपूर्णा जयंती मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमेला साजरी केली जाते. तर या दिवशी अन्नपूर्णा मातेची उपासना केल्यामुळे घरात सुख समृद्धी येते आणि जो कोणीही भक्त अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी अन्नपूर्णा मातेची विधिवत पूजा करतो त्याच्या जीवनातील अनेक दुःखे जी आहेत तर ती दूर होतात. अन्नपूर्णा जयंती दरवर्षी मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमेला साजरी केली जाते. मार्गशीर्ष पौर्णिमा तिथी ही 14 डिसेंबरला दुपारी 4:58 सुरू होणार आहे आणि या पौर्णिमेची समाप्ती ही 15 डिसेंबरला दुपारी 2:31 होणार आहे. तर उदय तिथीनुसार 15 डिसेंबरला म्हणजेच रविवारी या दिवशी आपल्याला अन्नपूर्णा जयंती जी आहे तर ती साजरी करायची आहे. त्याचबरोबर अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी दत्त जयंती सुद्धा साजरी केली जाणार आहे आणि यामुळे या दिवसाचे अधिकच महत्त्व वाढलेलं आहे. तर या दिवशी आपल्याला आपल्या वास्तुशास्त्रामध्ये करण्यासाठी काही प्रभावी असे उपाय सांगितले जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावी असा उपाय शेअर करणार आहे. तर अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल किंवा कोणतीही सेवा नाही केली तरीही चालेल, पण अन्नपूर्णा देवीला ही 1 वस्तू अर्पण करा. ही वस्तू अर्पण केल्यामुळे एका रात्रीत आयुष्याचं सोनं होईल. 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन पुढील 33 वर्ष धनधान्य, संपत्ती, पैसा हा कमी पडणार नाही. घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल. तर अशी कोणती वस्तू आहे जी आपल्याला अन्नपूर्णा देवीला अर्पण करायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, आपल्या सर्वांच्याच देवघरामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती असते किंवा स्वयंपाकघरामध्ये असते. आता अन्नपूर्णा मातेची आपण विशेष काही अशी पूजा करत नाही, पण मार्गशीर्ष महिन्यातल्या पौर्णिमेच्या दिवशी या अन्नपूर्णा मातेची जयंती साजरी केली जाते. त्यामुळे या दिवशी या मातेची उपासना, सेवा आणि उपाय आपण अवश्य केला पाहिजे. कारण कौटुंबिक सुख, आरोग्य आणि अन्न तसेच संपत्तीच्या प्राप्तीसाठी अन्नपूर्णा देवीची पूजाही अवश्य करावी. त्यांची पूजा केल्यामुळे घरात सदैव सुख समृद्धी राहते. त्याशिवाय अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी दान केल्याने शुभ फळ प्राप्त होते. अन्नपूर्णा मातेची पूजा केल्यामुळे शारीरिक आणि मानसिक संतुलनही आपलं सुधरत असतं. खरं तर आपण रोजच आई अन्नपूर्णेचं स्मरण केलं पाहिजे, कारण अन्नाशिवाय जीवन शक्य नाही आणि तुम्ही हे करू शकत नसाल तरीही अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी आपल्याला भक्तिभावाने अन्नपूर्णा मातेची पूजाही करायची आहे.
आणि ही एक वस्तू जी आहे तर ती सुद्धा आपल्याला अर्पण करायची आहे, ज्यामुळे आपल्या घरामध्ये वर्षभर सुख, समृद्धी, समाधान आणि ऐश्वर राहील. आता ही जी वस्तू आहे तर ही आपल्याला रविवारच्या दिवशी अर्पण करायची आहे. या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे, लवकर उठून स्नान करायचं आहे, स्वच्छ कपडे परिधान करायचं आहे. यानंतर गंगाजल किंवा गोमूत्र शिंपडून आपल्या देवघर स्वच्छ करायचं आहे. देवघरातील सर्व देवांना तुम्हाला स्नान घालायचं आहे. धूपदीप अगरबत्ती लावून तुम्हाला वातावरण हे प्रसन्न करायचं आहे. आणि यानंतर ही एक वस्तू जी आहे तर ती आपल्याला अन्नपूर्णा मातेला अर्पण करायची आहे. आता ही वस्तू तुम्ही सकाळच्या वेळेमध्ये अर्पण केली तरीही चालेल, दुपारच्या वेळेमध्ये अर्पण केली तरी सुद्धा चालेल किंवा सायंकाळच्या वेळेला अर्पण केली तरी सुद्धा चालेल. तर सर्वप्रथम तुम्हाला काय करायचं आहे, जेव्हा पण तुम्ही ही वस्तू अर्पण करणार आहात तर त्यावेळेला तुम्हाला देवघरामध्ये दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. बसण्यासाठी एक आसन घ्यायचं आहे, एक तांब्याचं तामण घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर पंचामृत असेल तर पंचामृत घ्यायचं आहे, पंचामृत नसेल तर तुम्ही कच्चं दूध किंवा पाणी घेतलं तरीही चालेल. तर आपल्याला अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना ओम श्री अन्नपूर्णा देवेन महा या मंत्राचा जप करत तुम्हाला अभिषेक करायचा आहे. यानंतर ही मूर्ती तुम्हाला स्वच्छ पुसून घ्यायची आहे. यानंतर आपल्याला एक वाटी घ्यायची आहे. वाटी घेताना थोडीशी खोलगट घ्यायची आहे. त्या वाटीमध्ये हळदी कुंकू आणि पाणी मिक्स करून एक स्वस्तिक काढायचं आहे आणि त्या वाटीमध्ये तुम्हाला ही अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवायची आहे. यानंतर ही वाटी आपल्याला एका तामणामध्ये किंवा एका ताटामध्ये ठेवायची आहे आणि त्यानंतर आपल्याला एका वाटीमध्ये अखंड तांदूळ घ्यायचे आहेत. कुठेही तुटलेले फुटलेले असे तांदूळ घ्यायचे नाही आहेत. अखंड तांदूळ आपल्याला एका वाटीमध्ये घ्यायचा आहे आणि यानंतर आपल्याला आपल्या उजव्या हाताच्या अनामिका म्हणजे करंगळी जवळचं जे बोट असतं तर त्याच्याबरोबर मधलं बोट आणि अंगठा या तीन बोटांनी त्या वाटीमधून तांदूळ उचलायचा आहे आणि अन्नपूर्णा मातेच्या मस्तकावर म्हणजे डोक्यावरती आपल्याला अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना ओम श्री अन्नपूर्णा देवेन महा असाच मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे किंवा दुसरा एखादा मंत्र जो तुम्हाला येत असेल तर त्या मंत्राचा पठण करायचा आहे. पुन्हा तांदूळ घ्यायचे आहेत आणि पुन्हा तुम्हाला या अन्नपूर्णा देवीच्या मस्तकावरती अर्पण करायचं आहे. तर आपल्याला इतके तांदूळ अर्पण करायचे आहेत की तिच्या खांद्यापर्यंत तांदूळ येतील, तर एवढे तांदूळ तुम्हाला अर्पण करायचे आहेत. त्यानंतर जर तुम्हाला 3 बोटांनी अर्पण करणं शक्य नसेल तर तुम्ही 5 बोटांनी सुद्धा हे तांदूळ अर्पण करू शकता, काहीच हरकत नाही. तांदूळ अर्पण करून झाल्यानंतर आपल्याला देवीला हळदी कुंकू लावायचं आहे, अक्षता अर्पण करायचं आहे, धूप दीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे. यानंतर 3 पिवळी फुलं जी असतात तर ती आपल्याला अर्पण करायची आहेत. यानंतर अन्नपूर्णा मातेची मूर्ती तुमच्या देवघरासमोरून तुम्हाला तशीच तांदळासमोर ठेवून उचलायची आहे. तशीच वाटी तुमच्या स्वयंपाकघरामध्ये तुम्हाला घेऊन जायची आहे. एक दिवा तुम्हाला तुमच्या स्वयंपाकघरामध्ये प्रज्वलित करायचा आहे. तुमच्या गॅस शेगडीवरती तुम्हाला अन्नपूर्णा मातेची मूर्ती तशीच तांदळामध्ये ठेवायची आहे. तिथेच एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवा जर तुपाचा प्रज्वलित करता आला तर तुपाचा दिवा तुम्हाला घ्यायचा आहे. यानंतर आपल्याला हळद कुंकू पाणी मिक्स करून एक स्वस्तिक तुमच्या गॅस शेगडीवरती तुम्हाला काढायचा आहे.
तर त्याला सुद्धा तुम्हाला हळदी कुंकू, अक्षदा, फूल अर्पण करायचं आहे. धूपदीप, अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे आणि तिथे सुद्धा तुम्हाला तिथे पूजाही करायची आहे. तर यानंतर अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी संपूर्ण दिवसभर तुम्हाला ही अन्नपूर्णा मातेची मूर्ती आणि दिवा तुमच्या स्वयंपाकघरामध्ये उत्तर दिशेला ठेवायचा आहे. यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर आंघोळ करायची आहे आणि यानंतर अन्नपूर्णा मातेची मूर्ती त्या तांदळातनं तुम्हाला बाहेर काढायची आहे. तुम्ही नेहमी ज्या वाटीमध्ये तांदूळ भरून अन्नपूर्णा मातेची मूर्ती देवघरामध्ये ठेवता तर त्या वाटीमध्ये तुम्हाला ही मूर्ती ठेवायची आहे आणि त्यातले जे काही तांदूळ आहे तर ते टाकून ही मूर्ती तुमच्या देवघरामध्ये तुम्हाला ठेवून द्यायची आहे. आता या वाटीमध्ये काही शिल्लक असणारे तांदूळ आहेत तर ते थोडेसे तांदूळ तुम्हाला तुमच्या तांदळाच्या डब्यामध्ये टाकायचे आहेत आणि बाकीचे तांदूळ हे तुम्हाला पक्ष्यांना म्हणजे चिमण्यांना खाऊ घालू शकता. तर बघा, अशी ही जी एक वस्तू आहे तर ती तुम्हाला अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी अन्नपूर्णा मातेला अर्पण करायची आहे. जर तुमच्या घरामध्ये किंवा देवघरामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती अजूनही नसेल तर ती तुम्हाला या दिवशी खरेदी करून आणायची आहे. अन्नपूर्णा मातेची ही मूर्ती आपल्या देवघरामध्ये असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यामुळे घरात कधीही धनधान्य संपत्ती ही कमी पडत नाही. आपल्या हिंदू धर्मामध्ये जेव्हा मुलीचं लग्न होतं तर त्यावेळेला जेव्हा मुलगी ही लग्न करून सासरी जाते तेव्हा मुलीचे आई वडील मुलीला अन्नपूर्णा मातेची मूर्ती आणि गणपती बाप्पांची मूर्ती देत असतात, कारण जेणेकरून ती ज्या घरामध्ये राहील त्या घरामध्ये लक्ष्मीच्या पावलाने जाईल आणि त्या घरामध्ये कधीही अन्नधान्याची कमतरता ही कमी पडणार नाही. आणि गणपती बाप्पांची मूर्ती दिली जाते कारण त्या घरावर कोणतंही संकट, अडचणी, विघ्न येऊ नये आणि म्हणूनच आपल्या देवघरामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती आणि गणपती बाप्पांची मूर्ती असणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि विशेष म्हणजे अन्नपूर्णा मातेची पूजा ही आपण कधी करत नाही, पण या दिवशी आपल्याला अशा पद्धतीने ही पूजा अवश्य करायची आहे. जेव्हा तुम्ही ही पूजा करणार आहात तर त्यावेळेला तुम्हाला मनोभावे अन्नपूर्णा मातेला प्रार्थना करायची आहे की माझ्या घरात सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर्य नांदावं, खाल्लेलं जे अन्न आहे तर त्यातनं बाधा होऊ नये आणि केलेलं अन्न हे वाया कधीही जाऊ नये, अशी मनोभावे तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.